नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobsमध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये विविध पदांसाठी कायमस्वरूपी सरकारी नोकरीची संधी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. यामध्ये जर तुम्ही बघितला तर गट क लेवलची आपण पदे म्हणू शकतो किंवा गट क गट ड मधील पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत, ज्यामध्ये चौकीदार असेल, मेकॅनिक असेल, वाहन चालक असेल किंवा सफाईवाला यासह विविध पदांसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. कायमस्वरूपी नोकरी असल्यामुळे तुम्हाला पे स्केल सुद्धा या ठिकाणी चांगला मिळत आहे. महत्त्वाचं म्हणजे यासाठी अर्ज करण्यासाठी कोणालाही त्यांनी फी आकारलेली नाही. विदाउट ॲप्लिकेशन फी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकाल. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की Subscribe कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ते या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. Government of India, Ministry of Defence यांच्या अंडर येणाऱ्या ASC centre south यासाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी मित्रांनो होत आहे. ज्यामध्ये तुम्ही बघू शकता तर ॲप्लिकेशन इन्व्हाइट केलेले आहे. सिटीजन ऑफ इंडिया, सर्व इंडियन्स यासाठी एलिजिबल आहेत अर्ज करण्यासाठी. एक महत्त्वाची गोष्ट, यासाठी जो ॲप्लिकेशन आहे तो ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला त्या ठिकाणी ऑफलाईन दिलेल्या ॲड्रेसवर सेंड करायचा आहे 2 फेब्रुवारीच्या अगोदर. त्यामुळे लवकरात लवकर या ठिकाणी अर्ज करणे आवश्यक राहील. बघूया आपण कोणकोणत्या वॅकन्सी आहेत ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. त्यामुळे तुम्ही बघू शकता सेंटर कोणता आहे, सांगितल्याप्रमाणे ASC centre साऊथसाठी सर्व पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत, ज्यामध्ये कुक याच्या जागांसाठी मित्रांनो टोटल 3 जागा आहेत ज्या भरल्या जाणार आहेत. अगेन पे मॅट्रिक्स लेवल तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल. नंबर ऑफ टोटल वॅकन्सी या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि कॅटेगरी वाईज जे रिझर्वेशन आहे तेही तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल आहे, तेही तुम्ही पाहू शकता. कुकच्या एकूण 3 जागांसाठी रिक्रुटमेंट होत आहे. त्यानंतर सिव्हिलियन कॅटरिंग इन्स्ट्रक्टर अगेन याच्या 3 जागांसाठी मित्रांनो रिक्रुटमेंट होत आहे. MTS चौकीदार याच्या 2 जागा आहेत ज्या भरल्या जाणार आहेत, त्याही तुम्ही पाहू शकता. या व्यतिरिक्त ट्रेड्समन मेट अगेन या ठिकाणी 8 जागांसाठी रिक्रुटमेंट होत आहे. त्यानंतर या ठिकाणी जर तुम्ही बघितला तर व्हेकल मेकॅनिकच्या एका जागेसाठी रिक्रुटमेंट होत आहे. सिव्हिलियन मोटर ड्रायव्हर 9 जागांसाठी रिक्रुटमेंट होत आहे. क्लीनर अगेन 4 जागांसाठी या ठिकाणी रिक्रुटमेंट मित्रांनो होत आहे. या व्यतिरिक्त या ठिकाणी जागा ज्या आहेत त्यामध्ये तुम्ही बघू शकता leading fireman only for male candidates एका जागेसाठी रिक्रुटमेंट होत आहे. Fireman only for male candidates again 30 जागांसाठी मित्रांनो रिक्रुटमेंट होत आहे. महत्त्वाचं पद आहे ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता, ज्याचं कॅटेगरी विश्लेषण तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल. आणि फायर इंजिन ड्रायव्हर अगेन 10 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत, ज्यामध्ये अगेन तुम्ही कॅटेगरी वाईज जे विश्लेषण आहे तेही पाहू शकता. अशा टोटल 71 जागा या ठिकाणी मित्रांनो भरल्या जाणार आहेत. यातील पदांसाठी तुम्ही जर फ्रेशर असाल तरी अप्लाय करू शकता. मात्र जी वरील पदे आहेत त्यामध्ये मेजॉरिटी जागा एक्स सर्व्हिसमॅनसाठी रिझर्व्ह आहेत, त्याही तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो पाहता येतील. त्यामुळे त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहेत पाहून या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. पुढे आपण बघूया यासाठी लागणारे एज्युकेशन क्वालिफिकेशन तुम्ही बघू शकता. कुकसाठी 10वी उत्तीर्ण आणि कुकिंग नॉलेज तुम्हाला असणे आवश्यक आहे. 1 वर्षाचा ट्रेडमध्ये एक्सपिरियन्स त्यांनी मागितला आहे.
कॅटरिंग इन्स्ट्रक्टर अगेन 10वी उत्तीर्ण, डिप्लोमा सर्टिफिकेट कॅटरिंगमधलं आणि 1 वर्षाचा एक्सपिरियन्स. MTS चौकीदारासाठी 10वी उत्तीर्ण आणि त्या ट्रेडमध्ये तुम्ही प्रोफिशियंट असणे आवश्यक आहे. ट्रेड्समन मेट लेबरसाठी 10वी उत्तीर्ण आणि अगेन त्या ट्रेडमध्ये तुमचे गुणवत्ता असणे आवश्यक आहे. व्हेकल मेकॅनिकसाठी 10वी उत्तीर्ण. त्यानंतर reading numbers and names of tools and vehicles both in English and Hindi आणि 1 वर्षाचा एक्सपिरियन्स. मोटर ड्रायव्हरसाठी 10वी उत्तीर्ण, तुमच्याकडे लायसन पाहिजे both heavy and light vehicle motor ड्रायव्हिंगचं आणि कमीत कमी 2 वर्ष एक्सपिरियन्ससुद्धा मागितला आहे. या व्यतिरिक्त क्लीनरसाठी 10वी उत्तीर्ण आणि क्लिनिंगचं काम चांगल्या प्रकारे आलं पाहिजे. फायर इंजिन ड्रायव्हरसाठी 10वी उत्तीर्ण, प्रोफिशियंट ट्रेड वर्कमध्ये 3 वर्ष एक्सपिरियन्स आणि सर्टिफिकेशन तुमच्याकडे असेल रेप्युटेड इन्स्टिट्यूटमधलं तर फायरमॅन कोर्स तर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. फायरमॅन हे एक महत्त्वाचं पद आहे, यासाठी सुद्धा 10वी उत्तीर्ण आणि इतर क्वालिफिकेशन तुम्ही बघितलेला या ठिकाणी पाहायला मिळत आहे तुम्हाला, ते कंप्लीट असणे आवश्यक आहे, ज्यामध्ये मेंटेनन्स तुम्हाला फर्स्ट एड अँड फायटिंगचा. या व्यतिरिक्त या ठिकाणी तुमच्याकडे conservative food and appliances fire सर्व्हिसेससाठी या सर्व गोष्टी तुम्हाला येत असतील तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त अगेन जे पद भरलं जाणार ते लिडिंग फायरमॅनचं आहे. अगेन यासाठी सुद्धा 10वी उत्तीर्ण हा बेसिक क्वालिफिकेशन राहील, मात्र इतर त्यांनी ॲडिशनल क्वालिफिकेशन सुद्धा मागितलं आहे, तेही तुम्हाला या ठिकाणी कंप्लीट असणे आवश्यक आहे या ठिकाणी जर अर्ज करायचा असेल तर. पुढे आपण बघूया या ठिकाणी मित्रांनो ॲप्लिकेशन फी, माफ करा, अर्ज करण्यासाठी या ठिकाणी जे एज लिमिट आहे ते कशा प्रकारे आहे तर बघा, CCI, cooks, cleaner, FED, fireman या पदांसाठी या ठिकाणी 18 ते 25 वर्ष एज लिमिट ओपनसाठी राहणार आहे. तर सिव्हिलियन मोटर ड्रायव्हर एका पदासाठी ओपनसाठी 18 ते 27 वर्ष एज लिमिट त्यांनी ठेवलेलं आहे. या व्यतिरिक्त या ठिकाणी एक्स सर्व्हिसमॅन यांना जे काही रिलॅक्सेशन आहे तेही लागू होत आहे. SC ST कॅन्डिडेटला 5 वर्ष, OBCला 3 वर्ष रिलॅक्सेशन स्टँडर्ड जे आहे तेही लागू होणार आहे. या व्यतिरिक्त अपंग असाल आणि ओपनमध्ये असाल तर 10 वर्ष, अपंग OBCला 13 वर्ष, अपंग SC STला 15 वर्ष एज रिलॅक्सेशन लागू होत आहे. यानुसार तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी जर एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकाल. अर्ज करण्यासाठी मित्रांनो या ठिकाणी अर्ज केल्यानंतर तुमची जी एक्झामिनेशन असणार आहे ती या ठिकाणी मित्रांनो रिटन एक्झामिनेशन आणि त्यानंतर फिजिकल टेस्ट किंवा ट्रेड टेस्ट या ठिकाणी घेतली जाईल. यामध्ये तुम्ही बघू शकता ह्या ज्या पदे आहेत ही ग्रुप सी मधली पदे आहेत ज्यासाठी तुम्हाला रिटन एक्झामिनेशन असणार आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता part 1 general intelligence reasoning, general awareness, general English आणि न्यूमेरिकल ॲप्टिट्यूड बाबतचे क्वेश्चन तुम्हाला या ठिकाणी विचारले जातील, ज्यामार्फत तुमचं सिलेक्शन या ठिकाणी मित्रांनो होणार आहे. अधिक माहिती जी सिलेबस बाबतची ही नोटिफिकेशनमध्ये अवेलेबल आहे ती तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. सर्वात महत्त्वाची गोष्ट, यासाठी जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे जो तुम्हाला eMahaJobs ॲपवर पाहता येईल तो डाउनलोड करून फिलअप करायचा आहे आणि तो दिलेल्या ॲड्रेसवर तुम्हाला त्या ठिकाणी सेंड करायचा आहे. ॲड्रेस मी ऑलरेडी सांगितलेला आहे. ज्या ज्या एनव्हलपमधून तुम्ही हा फॉर्म त्या ठिकाणी सेंड करणार त्या एनव्हलपवर क्लिअरली मेन्शन करायचं आहे की कोणत्या पदासाठी तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करताय हे मेन्शन करू शकता आणि तुमचे पर्सेंटेज त्या ठिकाणी तुम्हाला डार्क जो कलर आहे, कलर कोड दिलेला आहे त्यामध्ये फिलअप करायचे आहेत.
या ठिकाणी अप्लाय करण्यासाठी 2 फेब्रुवारी ही लास्ट डेट तुम्ही कन्सिडर करू शकता मित्रांनो, आणि त्याच्या अगोदरच तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे. या भरतीचा अपडेट तुम्हाला Maha Jobs ॲपवर पाहता येईल, ज्यामध्ये नोटिफिकेशन आणि हा ॲप्लिकेशन फॉर्म जो डाउनलोड करून तुम्ही तो फिलअप करून सेंड करू शकता, तो मी त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलेला आहे. मात्र एक चांगली संधी आहे, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.